जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat twenty four, Republic of India's voice. Nagpur जिल्हा मध्यवर्ती बँक घोटाळ्यामध्ये पीडित शेतकरी व खातेधारकांच्या खांद्याला खांदा लावत भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार आशिष देषमुख यांच्या नेतृत्वात सावनेर शहरातील गांधी चौकात बेमुदत ठिय्या आंदोलनावर बसले आहेत. सुनिल केदार यांनी पंचवीस वर्षात सावनेर विधानसभा क्षेत्रात रेती तस्करी, खंडणी व अवैध साम्राज्य स्थापित केले आहे. गोरगरीब शेतकरी तसेच कर्मचारी यांची फसवणूक करत सुनिल केदार यांनी नागपूर जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेत साल दोन हजार दोनला एकशे त्रेपन्न कोटीचा घोटाळा केला. ती रक्कम आता मोठी होऊन चौदाशे चौदा कोटी एवढी मोठी झाली आहे. एवढा प्रचंड भ्रष्टाचार करणारा व्यक्ती पंचवीस वर्षे सावनेरचा जनप्रतिनिधी कसा असू शकतो, असा सवाल यावेळी आशिष देषमुख व त्यांच्या सहकाऱ्यांनी उपस्थित केला. सरकारमध्ये सामील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. वेळप्रसंगी आपल्याला सरकारचाही विरोध करायला आम्ही मागे हटणार नाही, अशी ग्वाही आशिष देषमुख यांनी दिली. आशिष देषमुख यांनी जोपर्यंत शासनातर्फे कठोर पाऊल उचलून घोटाळ्यातील मुख्य आरोपी सुनिल केदार यांच्याकडून चौदाशे चव्वेचाळीस कोटीची रक्कम वसूल करण्याकरिता आदेश देण्यात येत नाही, तोपर्यंत हा आशिष देषमुख येथून उठणार नाही. जियेंगे भी यही, मरेंगे भी यही, अशी अंतिम घोषणा त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांसमोर दिली.
मुर्दाबाद मुर्दाबाद, चोर है चोर है.
केला आणि एकवीस वर्षानंतर का होईना न्यायालयांनी त्यांना दोषी ठरवलेला आहे. पाच वर्षाची सजा त्यांना झालेली आहे. पण यामध्ये एक दुसरी अजून गोष्ट आहे की सहकार खात्याच्या माध्यमातून सेक्शन एटी एट अंतर्गत वसुलीची कारवाई झाली पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थानं हे ठिय्या आंदोलन आहे.
पीडितांच्या समजूत तातडीने वसुलीचे आदेशासाठी प्रक्रिया समोर न्यावी आणि आरोपींकडून, दोषी ठरवल्यांकडून वसुली झालीच पाहिजे. ती चौदाशे चौवेचाळीस कोटी रुपये नागपूर जिल्ह्याच्या पीडित कास्तकारांना, जिल्हा सहकारी बँकेच्या तेव्हाच्या खातेदारांना वितरित करण्यात.
सत्र न्यायालयाने आपला निर्णय दिलेला आहे आणि ते उच्च न्यायालयामध्ये याच्या अ, थांबण्यासाठी ते प्रयत्न करत आहे. तर नाही, अशात आपण अशात अशात आपण या आंदोलनाचं पाऊल उचललं हे कितपत बरं आहे?
सुप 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 सुप्रीम कोर्टापर्यंत सुनील केदारला दिलासा मिळाला नाही आहे. सुनील केदार दोषी, सुनील केदार सुनील केदार दोषी आहे.
सुप्रीम कोर्टामध्ये ते निवडणुकीसाठी गेले होते. पाच वर्षाची पाच वर्षाची त्यांना जी शिक्षा झाली आहे सर, त्यांना
सहकारी कायद्याअंतर्गत सेक्शन एटी एटच्या माध्यमातून वसुलीचा आदेश देण्याचा अधिकार जस्टिस जे एन पटेल कमिटीला आहे. त्यामध्ये अडंगा आणण्याचं काम सुनील केदारांनी वळसे पाटलाच्या माध्यमातून केलं. तो अडंगा वळसे पाटलांनी काढावा यासाठी आमचं हे ठिय्या आंदोलन आहे. चोर है चोर है.
सर्वोच्च
यावेळी मंचावर भाजपचे ज्येष्ठ नेते राजीव पोद्दार, जिल्हाध्यक्ष सुधाकर खोडे, विजय देशमुख, धनराज देवके, मनोहर कुंभारे, दिनेश ठाकरे, किशोर चौधरी, ॲडव्होकेट प्रकाश टेकाडे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन रामराव मोवाळे यांनी केले. Social Bharat चोवीस को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करिए.